Vande Mataram. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की एखादी व्यक्ती आजारी असते. ती व्यक्ती आजारी असताना त्या व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं जातं आणि त्या व्यक्तीला मेडिकल निग्लिजन्स झाला, म्हणजे वैद्यकीय निष्काळजीपणा झाला म्हणून एखादी अपंगत्व येऊ शकतं किंवा ती व्यक्तीचा मृत्यू होऊ शकतो. आणि जेव्हा अशा प्रकारच्या घटना घडतात त्यावेळी त्या मैताचे नातेवाईक जे आहेत ते ग्राहक मंचामध्ये त्या संबंधित हॉस्पिटलच्या विरुद्ध जे आहे ते केस दाखल करतात आणि ते त्यांचा अर्ज दाखल करतात. त्या अर्जामध्ये ते त्या पेशंटची कंडिशन, त्या पेशंटला त्या हॉस्पिटलमध्ये जी काही ट्रीटमेंट देण्यात आलेली आहे किंवा त्या हॉस्पिटलमध्ये ज्या पद्धतीची वागणूक मिळालेली आहे, या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या अर्जामध्ये लिहितात. आणि जे पेशंटची जी अवस्था झालेली आहे ती त्या डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे झालेली आहे, त्या हॉस्पिटलच्या निष्काळजीपणामुळे झालेली आहे किंवा तिथल्या स्टाफच्या निष्काळजीपणामुळे झालेली आहे, अशा प्रकारची केस घेऊन ते ग्राहक मंचामध्ये जातात. ग्राहक मंचामध्ये जेव्हा अशा प्रकारचा नुकसान भरपाई मिळण्यासाठीचा अर्ज दाखल केला जातो तेव्हा त्याची नोटीस विरुद्ध पार्टीला जाते. म्हणजे संबंधित हॉस्पिटल्स असतील, डॉक्टर्स असतील, त्यांना नोटीस गेल्यानंतर ते आपलं म्हणणं मांडतात. एक माननीय सर्वोच्च न्यायालयापुढं केस आलेली होती, ज्या महत्त्वपूर्ण अशा केसमध्ये मेडिकल निग्लिजन्सच्या बाबतीमध्ये म्हणजे वैद्यकीय निष्काळजीपणाच्या बाबतीमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने काय निष्कर्ष नोंदवलेला आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, ग्राहक मंच असो किंवा दिवाणी न्यायालय असो, जेव्हा जेव्हा आपण एखादी केस दाखल करतो तर आपण त्या केसमध्ये आपली जी हकीकत आहे, आपलं जे म्हणणं आहे ते मांडणं गरजेचं असतं. आणि जेव्हा माननीय न्यायालयामध्ये किंवा माननीय कंझ्युमर फोरममध्ये किंवा इतर कुठल्याही ट्रायब्युनलमध्ये जेव्हा त्या केसची सुनावणी होते, जेव्हा त्या केसबाबत पुरावे सादर केले जातात, तर ती सुनावणी आणि ते पुरावे हे जो अर्ज असतो किंवा जे म्हणणं असतं त्याच्या बाहेर जाऊन देता येत नाही. म्हणजे जी केस मांडलेली आहे त्या केसच्या अनुषंगानेच पुरावे द्यावे लागतात. आणि जेव्हा आपण एखादी केस मांडतो तेव्हा त्या केसच्या बाहेर जाऊन ना आपल्याला पुरावा देता येतो किंवा संबंधित ट्रायब्युनल असेल, संबंधित फोरम असेल, जसं की ग्राहक मंच आहे, आपण या केसबद्दल बोलत आहोत, किंवा माननीय न्यायालय असेल, तर त्या पक्षकारांच्या प्लिडिंगच्या बाहेर जाऊन माननीय कोर्ट, माननीय फोरम, माननीय ट्रायब्युनल हे सुद्धा निकाल देऊ शकत नाही. या संदर्भामध्येच मेडिकल निग्लिजन्सच्या अनुषंगाने एक केस माननीय सर्वोच्च न्यायालयापुढं आलेली होती आणि माननीय सर्वोच्च न्यायालयापुढं आलेल्या या केसचं नाव आहे Deep Nursing Home and another versus Manmeet Singh Matewal व इतर.
याचा सिव्हिल अपील नंबर आहे 1662/2016 आणि या केसची जी निकालाची तारीख आहे ती निकालाची तारीखसुद्धा आपण पाहूया. हा सुद्धा नुकताच देण्यात आलेला महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय आहे आणि या न्यायनिर्णयामध्ये 9 सप्टेंबर 2025चा हा महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय आहे. या महत्त्वपूर्ण अशा न्यायनिर्णयामध्ये एक प्रश्न माननीय जो लॉ पॉईंट ज्याला आपण म्हणतो की माननीय सर्वोच्च न्यायालयापुढं उपस्थित झालेला होता, सर्वात महत्त्वाचा तो म्हणजे की कन्झ्युमर फोरा म्हणजे जे काही ग्राहक न्यायमंचाचं जे वरिष्ठ कोर्ट होतं, तर त्यांना अर्जदाराने जे प्लिडिंग केलेलं होतं, अर्जामध्ये जी हकीकत मांडलेली होती, तर त्याच्या बाहेर जाऊन एखादी नवीन केस मांडून मेडिकल निग्लिजन्स आहे, वैद्यकीय निष्काळजीपणा आहे असं म्हणता येईल का? अर्जाच्या बाहेर जाऊन वेगळ्या पद्धतीचा जो न्यायनिर्णय आहे तो देता येईल का? या अनुषंगानं माननीय सर्वोच्च न्यायालयाने या केसमध्ये न्यायनिर्णय देताना जे महत्त्वपूर्ण निरीक्षणं नोंदवलेली आहेत, या केसमध्ये निष्कर्ष नोंदवताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे की in any event, the NCDR's ultimate conclusion was that there was negligence on the part of Dr. Kanwarjit only in the antenatal care and management. More importantly, the NCDRC rendered a clear finding that there was no medical negligence in the handling of Charanpreet Kaur's labor. त्यांचे जे लेबर होते त्यांना हँडल करताना निग्लिजन्स झालेलं नाही, including her delivery, the management of the baby's problem and the post delivery management at the nursing home. The conclusions arrived at by the NCDRC not only reversed the finding of the SCDRC, जे खालील ट्रायब्युनल्स होते, but also turned a very case put forth by the complainants on its head. In fact, the NCDRC decided the matter by building up a new case altogether. म्हणजे न्यायनिर्णय देताना जे खालील कोर्ट होतं त्यांनी त्या केस दाखल करणाराची म्हणजे तक्रारदाराची जी केस होती की कशा प्रकारे मेडिकल निग्लिजन्स झालेला आहे, त्या त्यांच्या केसच्या बाहेर जाऊन एक वेगळ्या प्रकारची जी केस आहे ती त्या न्यायनिर्णयामध्ये मांडलेली आहे आणि जी परमिसिबल नाही असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. आणि इन अपील हे जे अपील आहे या अपिलाच्या अनुषंगानं पुढं माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे कन्क्लुजन काढलेलं आहे त्याच्यामध्ये म्हणलेलं आहे की concluding that the finding of negligence recorded by the fora was unsustainable. म्हणजे डॉक्टरांचं आणि हॉस्पिटलचं त्या केसमध्ये निग्लिजन्स नाही, निष्काळजीपणा नाही असं म्हटलेलं आहे. The Supreme Court allowed the appeal. हे जे हॉस्पिटलने अपील केलेलं होतं ते अपील मंजूर केलं. Set aside the order of the SCDRC and NCDRC and dismissed the complaint. जे वैद्यकीय निष्काळजीपणा झालेला आहे असं जे त्यांचं म्हणणं होतं तक्रारदाराचं, तर ती फिर्याद जी आहे ती नामंजूर केलेली आहे की तुम्ही जी केस मांडता त्या केसच्या अनुषंगानंच पुरावा दिला पाहिजे, त्या केसच्या अनुषंगानंच संबंधित फोरमने जे आहे तो न्यायनिर्णय दिला पाहिजे. तक्रारदाराची केस एक आहे आणि फोरम जे आहेत त्यांनी जे न्यायनिर्णय देणारे संबंधित कॉम्पिटंट अथॉरिटी आहे, तर त्यांनी न्यायनिर्णय देत असताना एक वेगळी नवीन स्वतंत्र स्टोरी तयार करून त्या अनुषंगाने केसचा जो आहे तो निकाल दिला नाही पाहिजे, असं या केसमध्ये म्हटलेलं आहे. It is further directed that the compensation amount, फक्त तक्रारच डिसमिस केलेली नाही तर त्याच्यामध्ये पुढे असे सुद्धा निर्देश दिलेले आहेत की it is further directed that the compensation amount received by the complainant during the pendency of the litigation be refunded in installments to the appellants and the insurer. म्हणजे तक्रार डिसमिस केल्यामुळं ही जी केस चालू असताना जी काही इंट्रीम त्यांना नुकसान भरपाई देण्यात आलेली होती, तर ती सुद्धा हप्त्याने परत देण्यात यावी त्या संबंधित हॉस्पिटलला आणि जे इन्शुरर हे जे होते त्यांना, असा न्याय निर्णय दिलेला आहे. म्हणजे केस मांडताना किती गांभीर्यपूर्वक केस मांडली पाहिजे, किती काळजीपूर्वक केस मांडली पाहिजे आणि सत्य केस मांडली पाहिजे. कारण केस सत्य असेल तर त्याच्याशी संबंधित पुरावे सत्य असतात. जर एखादी खोटी केस केली तर त्या खोट्या केसचे पुरावे गोळा कसे करणार? त्या खोट्या केससाठीचे पुरावे गोळा करत असताना अनेक चुका होतात. या महत्त्वाची गोष्ट जी आहे आणि जी केस आहे त्याच्या बाहेर जाऊन निकाल देता येत नाही, हा या महत्त्वपूर्ण अशा न्यायनिर्णयाचा निष्कर्ष आहे. मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरीच्या YouTube चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा. या व्हिडिओच्या खाली आपल्याला हाईप नावाचं कलरचं बटन दिसलं तर त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आणि आपण जर व्हिडिओ फेसबुक, इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप जर का आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.